नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नारायण नागबली हा विधी घराण्याच्या वंशाच्या पितृदोष निवारण्यासाठी केला जातो. हा विधी तीन दिवसाचा असून पती पत्नी या दोघांनी मिळून करावायचा असतो. विवाह न झालेला पुरुष अगर मुंज न झालेला पाच वर्षावरील मुलगाही आई वडील हयात असतानाही करू शकतो. पत्नीसुद्धा सासरी येताना तिच्या माहेरचा पण पन्नास टक्के पितृदोष घेऊन येते आणि त्यामुळे संबंधित कुटुंबाने पत्नीच्या भावाकडून अगर आईवडिलांकडून करून घेणेही फायद्याचे ठरते. या विधीबाबत बरेच गैरसमज देखील आहेत. हा विधी करताना घराण्याच्या सर्वात ज्येष्ठ व्यक्तीने त्र्यंबकेश्वरला येण्याची गरज नाही. फक्त संबंधित पती पत्नीने अगर व्यक्तीने या विधीसाठी यावे. संबंधित कुटुंब नियमित श्राद्ध कर्म करीत असेल तरी त्यांनाही हा नारायण नागबली विधी करणे आवश्यक आहे. कारण नारायण नागबली संकल्पात संबंधित कुटुंबाला मृत पूर्वजांना जाणता अजाणता अनेक स्वजातीच्या अगर दुसऱ्या जातीच्या धर्माच्या लोकांना छळ अन्याय करून जे शाप तळतळाट घेतलेले असतात, त्यामुळे ते स्वजातीचे अथवा परजातीचे मृत आत्मे त्यांच्या पुढील वंशजांना सूडबुद्धीने छळत असतात. तेव्हा त्यांच्या या छळापासून मुक्त होण्यासाठी, त्यांनाही सद्गती प्राप्त होण्यासाठी संकल्पित प्रार्थना असते आणि त्यामुळे आम्ही नियमित वर्षश्राद्ध करतो, त्यामुळे आम्हाला नारायण नागबलीची गरज नाही असे म्हणणे चुकीचं आहे. हे जर योग्य रीतीने समजून घेतले नाही तर ते कुटुंब त्यांच्या पुढील वंशाच्या हानी जबाबदार ठरते. एकदा नारायण नागबली केल्यास पुन्हा करण्याची गरज नाही ही चुकीची समजूत आहे. कारण कुटुंबाच्या श्राद्ध कर्मावर अधिकार सांगणारे शास्त्रानुसार अनेकानेक त्या कुटुंबाचे नातेवाईक असतात आणि काही वेळा पहिल्या नारायण नागबलीत काही मृत आत्म्यांनी पिंड स्वीकारलेले नसेल तर त्यांनी पुन्हा करावा. याशिवाय नात्यागोत्यात जन्ममृत्यू या घटना चालूच असतात. नारायण नागबलीची सांगता स्वगृहीचे अन्न खाल्ल्यावरच होते व परान्न नातेवाईकांकडे, माहेरकडे, मित्रांकडे इत्यादी ठिकाणी घेतल्याने त्यांच्याकडे नारायण नागबलीचे शंभर टक्के पुण्य ज्याचे अन्न खाल्ले त्याला जाते. शाकाहारी हॉटेलमध्ये अन्न खाल्ल्याने परान्न होत नाही, कारण ते अन्न तुम्ही पैसे देऊन विकत घेतलेले असल्याने तुमच्या मालकीचे असते. परंतु त्याचे पैसे दुसऱ्याने कोणी दिले असल्यास त्या अन्नास पण परान्नाचा दोष लागतो. नारायण नागबलीवरून आल्यावर सात महिन्यात सात श्री गुरुचरित्राचे पारायण करावे. त्याचबरोबर स्वामींची नित्यसेवा, अकरा माळी जप आणि श्री स्वामी चरित्र सारामृतचे क्रमशः तीन अध्याय रोज करावे. घरी रोज पंचमहायज्ञ देखील करावा. आता या व्यतिरिक्त आपण नारायण नागबली या विधीबद्दल अजून काही थोडक्यात माहिती पाहूयात, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल.
नारायण नागबली हा विधी का करावा? तर बघा, आपल्या घरात संतती न होणे किंवा गर्भपात होत असेल, कुटुंबामध्ये सतत भांडणे होत असतील, घरात अकाली मृत्यू होत असतील, तसेच आत्महत्या, अपघात होत असेल, तसेच नाग दिसणे, स्वप्नामध्ये घरातून एखादी व्यक्ती निघून जाणे, व्यवसायामध्ये धंद्यामध्ये नुकसान होणे, कर्जबाजारीपणा, कोर्ट कचेऱ्यामध्ये जावे लागते, नोकरीमध्ये अडचणी येतात, सतत घरामध्ये आजारपण, घरात सतत अशांतीचं वातावरण, घरातील व्यक्तींना व्यसन लागणे, भांडणे होऊन घटस्फोट होणे किंवा जमलेले लग्न मोडणे किंवा मग आपल्या मुलामुलींच्या विवाहामध्ये काही अडचणी येत असतील, मुलामुलींच्या शैक्षणिक तसेच त्यांच्या प्रगतीमध्ये काही अडचणी येत असतील, तुमच्या घरामध्ये जर असतील तर तुम्हाला हा विधी आवर्जून करायचा आहे. कारण या सर्व अडचणींना पितृदोष कारणीभूत असतो. पितृदोषापासून या सर्व अडचणी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये निर्माण होत असतात. आता हा विधी किती दिवसांचा असतो? तर हा विधी तीन दिवसांचा असतो. हा विधी प्रत्येक महिन्यात एका शुभ मुहूर्तावरती करण्यात येत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये ग्रह नक्षत्र बघून हा तिथी काढला जातो आणि त्या तिथीवरतीच आपल्याला हा विधी जो आहे तो करावायचा असतो. तुम्ही जर दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामध्ये विचारलं असेल तर तेथे तुम्हाला हा विधी कोणत्या दिवसाला करावायचा आहे, कोणत्या कोणत्या तारखा आहेत आणि त्या दिल्या देखील जातील. आणि तर त्याप्रमाणे तुम्हाला ज्या महिन्यात हा विधी करावायचा आहे त्या महिन्याच्या तारीख तुम्हाला दिल्या जातील. तसेच तुम्हाला बाहेरून सुद्धा हा विधी जर केला तर तेव्हा सुद्धा तुम्हाला तारीख दिल्या जातील आणि त्याला त्या तारखेवरतीच तुम्हाला हा जो विधी आहे तो करावायचा असतो. हा विधी तुम्ही सामूहिक सुद्धा करू शकता किंवा मग एकट्याने केला तरी सुद्धा चालेल. सामूहिक आपल्याला केंद्रामध्ये सांगितल्याप्रमाणे जर आपण केला तर आपला विधी जो आहे तो तो कमी खर्चामध्ये होईल. तसेच तुम्ही जर बाहेरून एखाद्या गुरुजींकडून हा विधी केला तर तुम्हाला थोडासा जास्त खर्च जो आहे तो लागत असतो. ज्यांना कोणाला हा विधी एकट्याने करावायचा असेल ते सुद्धा तुम्ही त्र्यंबकेश्वरला नरसिंहवाडी नीरा नरसिंहपूरला जाऊन गुरुजींकडून करून घेऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला सामूहिक करायचा असेल तर ते सुद्धा तुम्हाला करता येईल. विधी सारखाच असतो, पूजा मांडलेली पिंड जे आहेत ते सर्व जे आहे ते सारखंच असतं, यामध्ये काही वेगळं नाही. सामूहिक जरी केला तरी सुद्धा तितकंच फळ तुम्हाला मिळणार आहे. सामूहिक जर आपण केला तर तिथे गुरुजी आपल्याला व्यवस्थित सांगत असतात हा विधी का करावा, कोणी करावा, आपण हा विधी का करतोय, हे सर्व प्रकारे ते आपल्याला सांगत असतात. आता यानंतर हा विधी त्र्यंबकेश्वर नाशिकला का केला जातो? तर बघा, येथे बारा ज्योतिर्लिंग मंदिर आहेत आपल्या भारतात, त्यामधलं एक यामध्ये सर्वात वेगळं असं ज्योतिर्लिंग मंदिर येथे आहे. कारण इथली महादेवांची पिंड एकटी नसून ब्रह्मा, विष्णू, महेश या तीनही देव एकत्रित लिंग स्वरूपामध्ये आहे.
आणि म्हणूनच सर्वात वेगवेगळे असलेले हे ज्योतिर्लिंग मंदिर एक कारण आहे. तसेच दुसरं कारण म्हणजे इथे गोदावरी नदीचे उगमस्थान असल्यामुळे त्र्यंबकेश्वरला हा विधी केला जातो. आणि तिसरं म्हणजे भारतवर्षातील सर्व तीर्थांचे राजा त्याला आपण कुशावर्त तीर्थ म्हणतो, हे सुद्धा इथे आहे. इथे गोदावरी आणि अहिल्या या दोन्ही नद्यांचा संगम आहे. याच ठिकाणी पवित्र अशा सतीचं मंदिर सुद्धा आहे. ज्या ठिकाणी ही पूजा केली जाते तर अशा पवित्र विशेष गुण असलेल्या ठिकाणी या क्षेत्रात जो येऊन पूजा करेल त्याला त्या कर्माचं फळ लवकरात लवकर प्राप्त होत असतं आणि म्हणून हा विधी त्र्यंबकेश्वरला केला जातो. त्याचप्रमाणे नरसिंहवाडी येथे नृसिंह सरस्वतींचं स्थान आहे. आता याबद्दल सविस्तर काय सांगत नाही, पण वरील प्रमाणे हेही तीर्थ तितकंच पवित्र स्थान म्हणून ओळखलं जातं आणि नीरा नरसिंहपूर हे देखील याचप्रमाणे पवित्र तीर्थस्थान आहे. आता हा विधी कोणी करावा तर बघा, हा विधी कोणीही करू शकतं. म्हणजे ज्याचे आईवडील हयात आहेत त्यांनीही हा विधी करता येतो. तसेच अविवाहित असलेला मुलगा असेल तर त्यांना सुद्धा एकट्याने हा विधी केला तरी सुद्धा चालतो. विवाहित असेल तर पती पत्नीने बसून हा विधी करावायचा असतो. आई वडील जिवंत असतानाही हा विधी केला जातो. फक्त वडील जर नसतील तर त्याच्यामध्ये केस काढण्याची गरज असते. वडील जिवंत असले तर केस काढण्याची आवश्यकता नाही आणि जर वडील नसतील तर त्यांना या विधीसाठी केस जे आहेत ते काढावे लागतात. आई वडील जिवंत आहे पण तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे तरीही हा विधी तुम्ही करू शकता. हा विधी स्त्री गरोदर असली तर पाच महिन्यानंतर करावायचा नसतो. तसेच स्त्रियांनी मासिक पाळीचे दिवस पाळणे अत्यंत गरजेचं आहे. यामध्ये सुद्धा ही पूजा जी आहे ती केली जात नाही. तसेच घरात शुभकार्य म्हणजे जर लग्न झालेलं असेल किंवा मग घरात कोणी व्यक्ती मृत झालेली असेल तर हा विधी एक वर्ष पूर्ण होईपर्यंत करता येत नाही. लग्न किंवा कोणी व्यक्ती मृत झाले असेल तर त्याचं वर्षश्राद्ध झालं असेल किंवा नसेल तरीही आपण वर्ष बदलल्यानंतर आपण हा विधी करू शकतो. म्हणजे गुढीपाडव्यानंतर लगेच आपण हा विधी केला तरी सुद्धा चालेल. लग्न फक्त ठरले असेल तरी हा विधी करता येतो. तरीही काही अडचणी आली तर वर्षामध्ये दोन वेळा आयन बदलत असतात, उत्तरायण आणि दक्षिणायन. तर यामध्ये म्हणजे जे बदलल्यानंतर सुद्धा आपण हा विधी जो आहे तर तो करू शकतो. आता यानंतर प्रश्न असा असतो की घरून काय घेऊन जायचं आहे. तर बघा, घरून जाताना आपल्याला तीन दिवसासाठी तर आपल्याला तीन दिवसाची कपडे आपल्याला घेऊन जायचे आहेत. आपल्या पिढीतील मृत पूर्वजांची नावं आपल्याला घेऊन जायची आहेत. वडील, आजोबा, पंजोबा, आजी, पणजी, आईचे वडील, आईची आई, सावत्र पत्नी, मुलगा, मुलगी, काका, मामा, सक्का भाऊ, मावशी, बहीण, सासरे, गुरु, आत्या हे सर्व जे कोणी तुमच्या पिढीतील गेले असतील त्यांची नावं तुम्हाला घरून घेऊन जायची आहेत, लिहून घेऊन जायचे आहेत. तसेच घरून जाताना आपल्यासोबत फराळाचे पदार्थ तुम्ही घेऊन जायचे आहेत. चिप्स, शेंगदाणे असतील तर ते तुम्ही उपवासासाठी घेऊन जाऊ शकता.
एक वेळेचा आपल्याला उपवास तेथे असतो. दोन दिवसापर्यंत आपल्याला एक एक वेळा जेवण करायचं असतं आणि एक वेळेला आपल्याला उपवास ठेवला जातो. गुरुजींकडून आपल्याला तेथे जेवण सुद्धा असते, पण पूजामध्ये बसलेल्या लोकांसाठी असते. जर आपल्या सोबत घरून कोणी गेलं असेल तर त्यांना बाहेरूनच खावे लागते. सूतक असल्यामुळे पूजेमध्ये बसलेल्या लोकांना ते जेवण करता येतं. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्यासोबत काहीतरी खायला सुद्धा घेऊन जायचं आहे किंवा मग तेथे फराळाचे पदार्थ, खिचडी हे सुद्धा मिळत असतं, तर ते आपण आपल्या स्वतःच्या खर्चाने सुद्धा घेऊ शकतो. आणि पूजेसाठी पांढरी कपडे लागतात, ते तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा तेथे देखील मिळतात, कारण पूजा विधीनंतर तिथेच पाण्यामध्ये ती कपडे सोडून यायचे असतात. याच्यामुळे ही पांढरी साधी कपडे घ्यायचे असतात, म्हणजे ही कमी पैशाची घेतली तरी चालतात. आता हा विधी तीन दिवसाचा असतो, तर तुम्ही ज्या तारखेला हा विधी करणार आहात त्याआधी एक दिवस अगोदर तुम्हाला गुरुजींच्या घरी जाऊन तिथे नाव नोंदणी करायची आहे, आपल्या राहण्याची व्यवस्था करायची आहे, रूम वगैरे घ्यायची आहे आणि त्यासोबतच कपडे देखील घ्यायचे आहेत. आपल्याला बाकीचे साहित्य सगळं तिथेच मिळतं, फक्त आपल्याला पांढरी कपडे तिथे विकत घ्यावी लागतात आणि ती कमी किमतीमध्ये असतात. बाकीचे आपल्याला कोणतेही साहित्य घरातून न्यायचं नसतं. आम्ही हा विधी कोल्हापूर येथे नरसिंहवाडी येथे केला होता. तर आम्ही पूर्ण फॅमिली गेलो होतो. तर मंदिरामध्ये फ्रीमध्ये दोन टाइम जेवण सर्वांना भेटतं आणि मुलांना पण जेवणासाठी भूक वगैरे लागली तर आपण बाहेरून एक्स्ट्रा खाऊची दुकाने वगैरे असतात, तर तेथून मुलांना खाऊ वगैरे देऊ शकतो. आपल्याला बाहेरचं खायचं नसतं, फक्त हा मंदिरातला प्रसादच खायचा असतो. बाकीचे कोणत्याही वस्तू घरातून न्यायच्या नसतात, तेथे जेवणाची सोय केलेली असते. बघा, पहिल्या दिवशी आपल्याकडून संकल्प करून या पूजेला सुरुवात होते आणि त्यानंतर पूजा साधारण बारापर्यंत संपते. असा हा तीन दिवसाचा कार्यक्रम हा तिथे असतो. तिसऱ्या दिवशीच्या पूजेला त्रिपिंडी श्राद्ध म्हटलं जातं, म्हणजे तीर्थाच्या ठिकाणी पितरांना उद्देशून जे श्राद्ध करतात त्याला त्रिपिंडी श्राद्ध असे म्हणतात. गणपती पूजन केलं जातं, सुवर्ण नागप्रतिमेची पूजा केली जाते आणि गुरुजींची दक्षिणा देऊन ही पूजा जी आहे ती संपन्न केली जाते. आता ही पूजा पूर्ण झाल्यानंतर म्हणजे तिसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या घरी जायचं असतं. कोठेही जाऊ नका, तेथेच गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला पूर्ण नियमाचं पालन करणे आवश्यक आहे. जर आपण पूर्ण नियमाचे पालन केले तरच आपल्याला पूजेचे जे फळ आहे ते मिळणार असतं. तसेच हा विधी केल्यानंतर आपल्याला घरी आल्यानंतर गुरुचरित्र पारायण किंवा श्री दत्त महात्म्य हा ग्रंथ तुम्हाला वाचायला सांगितला जातो. तर तुम्ही हा विधी केल्यानंतर तुम्हाला तेथेच गुरुजी देखील नक्की सांगतील. तर हा विधी नारायण नावाने कश्यप या देवाच्या गोत्राने केला जातो, कारण आपल्या चौदा पिढ्यांचा उद्धार होऊन चौदा पिढ्यामध्ये जे जे कोणी अपमृत्यू गेले आहे त्यांना त्याचं श्राद्ध तर्पण झालं नसेल अशा सर्वांना मोक्ष प्राप्तीसाठी, सुख प्राप्तीसाठी हा विधी केला जातो. तर आपल्याला नक्कीच या पूजेचं, या विधीचं फळ जे आहे ते मिळत असतं आणि आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होऊन त्यांच्या आत्म्याला शांती मिळत असते. हा विधी प्रत्येकाने करावा, कारण हा विधी प्रत्येकासाठी महत्त्वाचा आहे. आपल्या पितरांच्या शांतीसाठी, आपल्या घरातील पितृदोष निवारण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा विधी आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला नारायण नागबली विधी का करावा, कोणी करावा, कशा पद्धतीने, किती दिवसाचा आहे हे मी सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत आपण पुन्हा भेटूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.